पुण्यातील बालकृष्ण पयाली यांनी आपल्या भाच्याच्या महाविद्यालयीन फीसाठी गुगल पेवर ऐंशी हजार रुपये पाठवले. मात्र एका अंकाची चूक झाल्याने ही रक्कम कर्जत तालुक्यातील नलिनी रघुनाथ कर्डीकर गायकवाड यांच्या खात्यात जमा झाली. पैसे भाच्याला न मिळाल्याचे लक्षात आल्यानंतर पयाली यांनी पोलिसांच्या मदतीने तपास केला. चौकशीत संबंधित खाते नलिनी कर्डीकर यांच्या नावाचे असल्याचे समोर आले. नंतर पुण्याहून पयाली कर्जत व नेरळ पोलीस ठाण्यात पोहोचले. पोलिसांनी स्थानिक पोलीस पाटील आणि ग्रामस्थांच्या मदतीने त्या महिलेशी संपर्क साधला. गरोदर असलेल्या नलिनी कर्डीकर यांनी प्रामाणिकपणे सांगितले की पैसे चुकीने आले असून त्यांनी ते खर्च केले नाहीत. पोलिसांच्या उपस्थितीत त्यांनी तात्काळ संपूर्ण ऐंशी हजार रुपये परत केले आहेत. त्यांच्या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, मी बालकृष्ण प्यासी. पुण्यातनं काल आम्ही तीन अ, दुपारी तीन वाजता इथं कर्जत नेरळला आलो होतो. आमचे परवा दिवशी रात्री हा माझा भाचा आहे त्रिपाठी म्हणून, त्याच्या गावावर त्याच्या वडिलांनी पैसे पाठवले होते ऐंशी हजार रुपये. पण माझा अकाउंट, माझा मोबाईल नंबर शेवटचा त्रेसष्ट अठ्ठ्याऐंशी आहे. शेवटला पासष्ट अठ्ठ्याऐंशीला पैसे गेले होते. तर आम्ही काल माहिती घेतल्यानंतर आम्हाला माहीत पडले की ते लेडीज इथले कर्जतले आहे, कर्जतमधले आहे. पण इथले ग्राउंड लेवलचे आपले पोलीस पाटील जे निलेश ठोंबरे पाटील आणि सरिता पोलीस अं, पाटील मॅडम आहे, त्यांच्या माध्यमातून आपण पोलीस चौकीत पोहोचलो. पोलीस चौकीने आम्हाला काल काल रात्री भेटलो. त्यांनी आम्हाला म्हणले की एक दिवस तुम्ही थांबा म्हणले इथं कर्जतमध्ये. आम्ही थांबलो काल रात्री आणि आमच्यासोबत दोन पोलीस, दोन हवालदार पोलीस आले इथं आणि मॅडम पण सोबत आहे आणि त्यांनी आम्हाला रितसर आमच्या ऐंशी हजार रुपये रिटर्न पाठवले. त्याबद्दल इथले नेरळ पोलीस कर्जत अं, कर्जत शहरचे आपले प्रॉपर आपले नागरिक जे पोलीस पाटील आहे आणि या मॅडमचे पोलीस पाटील यांचे धन्यवाद. पोलिसांचे पण धन्यवाद. आणि नानिनी रघुनाथ अं, वाडीकर ज्यांच्या अकाउंटला पैसे गेले त्यांनी आम्हाला रिटर्न केल्याबद्दल त्यांचाही धन्यवाद.
अ, नेरळ पोलीस स्टेशनचे आजचे ठाणे अंमलदार युवराज साळुंके यांनी आम्हाला अ, सदर घटनेची माहिती दिली आणि की असे असे नजर चुकीने अ, आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील डिकसळ या ग्रामपंचायतीच्या हद्दीत अ, एका व्यक्तीच्या अकाउंटवर पुण्यातील अ, एका व्यक्तीचे पैसे नजर चुकीने गेले होते. तर ठाणे अंमलदाराने आम्हाला अ, तशी माहिती दिली आणि त्याच्यानंतर आम्ही ह्यांच्यासोबत आलो आणि इथं येऊन त्यांच्याशी अ, समजुतीने बोलून मी आणि माझी सहकारी अ, भावना यांनी त्यांचे पैसे त्यांना परत मिळवून दिले.